नमस्कार, Laxmi hobby चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर घरच्या घरी लोणी कसं बनवायचं ते तुम्हाला दाखवतो मी. थोडंसं झाडांना पाणी घातले तर अगदी फटाफट बनतंय घरात लोणी. तर रोज शे आपण काढून ठेवायची फ्रीजमध्ये. आठ दिवस झालं शे सगळी पूर्ण एका पातेल्यात काढून घ्यायचं, एक लिटरभर पाणी घालायचं, पाच मिनटं एक टाक असा रवी चालवत राहायचं, नाहीतर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा काढू शकताय. एक टाक तुम्ही रवी चालवला, एक पाच मिनटात आपलं पटकन लोणी बनवून इतकं मस्त छान लोणी तयार होतंय. बघू शकता इथं अगदी फटाफट होते लोणी. आठ दिवस आपण शे साठवायची, फ्रीजमध्ये ठेवायचं भांडं, त्याच्यानंतर आठ दिवसानंतर पातेलमध्ये सगळं शे काढून घ्यायची, एक लिटरभर पाणी घालायचं त्याच्यामध्ये आणि पूर्ण असं पाच मिनटात चालवत राहायचं. असं मस्त लोणी येत्या. थोडंसं एक दोन तासासाठी आणि परत हे लोणी फ्रीजमध्ये ठेवायचं, त्याचं पाणी सगळं वितळून होईल. पाणी मग टाकून तुम्ही ह्याचं तूप घरच्या घरी बनवू शकताय. अगदी मस्तच लोणी इथं तयार झाले, बघू शकताय. घरातल्या शाईपासून बनलेलं लोणी असं काढून घ्यायचं व्यवस्थित. पोरांना तुम्ही ब्रेडमध्ये सुद्धा लावून देऊ शकताय लोणी. ताजे ताजे लोणी मुलांना सुद्धा खूप हेल्दी आहे, मोठ्यांना पण. ह्याच्यामध्ये थोडीशी साखर आपण पिठी साखर मिक्स करून बटरसुद्धा बनवून मुलांना ब्रेडवर लावून खायला घालू शकतोय. घरच्या घरी लोणी कसं बनवायचं हा व्हिडिओ मी केलेला, तुम्हाला पण दाखवायचं म्हटलं. सगळं आपण व्यवस्थित भांड्यात काढून घेऊया. हे ताक तुम्ही झाडाला वतू शकताय, खाऊ शकत नाही कारण आठ दिवसाचं शे आहे, त्याच्यामुळे ताक व्यवस्थित लागत नाही. ह्याला झाडामध्ये वतून टाका. असं लोणी व्यवस्थित काढून घ्यायचं. असं सुद्धा तुम्ही गॅसवर ठेवू शकताय, पण ह्यातलं थोडंसं पाणी नितळून घ्यायचं म्हटलं की फ्रीजमध्ये ठेवायला पाहिजे, कारण पूर्ण घट्ट होतंय लोणी, त्याच्यामध्ये पाणी जे आहे ते साईडलाच येते. दोन तासानंतर तुम्ही गॅसवर ठेवून लोणी लोणीचं आपलं तूप बनवू शकताय. तर व्हिडिओ आवडला की लाईक शेअर इतरांनाही करा.